पुण्यातील जैन बोर्डिंग हाऊसच्या जागेचं प्रकरण सध्या चांगलं चर्चेत आहे. आपण पाहिलं असेल, मागील पाच ते सहा दिवसांपासून यावरून खरं तर आरोपाची राळ उठवली जात आहे. भाजपचे पुण्याचे खासदार आणि केंद्रीय राज्यमंत्री Murlidhar Mohol यांच्यावर आरोप केले जात आहेत. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते रवींद्र धंगेकर यांनी या विषयावर खरं तर Murlidhar Mohol यांच्यावर अनेक आरोप प्रत्यारोप केले, मात्र या प्रकरणाशी आपला कुठलाही संबंध नाही असं स्पष्टीकरण Murlidhar Mohol यांनी जरी दिलं असलं तरी मागील अनेक दिवसांपासून सुरू असलेलं हे प्रकरण अजूनही शांत झालं नाहीये. मी आता त्याच जैन बोर्डिंग हाऊसच्या जागेवर आहे, ज्या जागेवरून हा संपूर्ण वाद सुरू आहे. आजही या ठिकाणी मोठ्या संख्येनं खरं तर जैन बांधव जे आहेत ते एकत्र आले आहेत आणि या जागेचा व्यवहार रद्द व्हावा अशी आग्रही मागणी जी आहे ती आजही त्यांची मागणी ठाम आहे. माझ्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी बोलूयात की त्यांचं म्हणणं नेमकं काय आहे. स्वागत आहे तुमचं लोकमतमध्ये. काय सांगाल, अनेक दिवसांपासून वाद सुरू आहे या जागेचा, एक जैन बांधव म्हणून तुम्हाला काय वाटतं?
मी या हॉस्टेलमध्ये एकोणीसशे एक्क्याण्णव ते एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये राहिलेलो आहे.
बरं.
माझं आयुष्य या हॉस्टेलमध्ये मुळे बनलेलं आहे. आणि जे धार्मिक संस्कार, जे मंदिर, माझं एक्झॅक्ट रूम मंदिर समोर होतं.
बरं.
एकोणीसशे अठ्ठावन्न पासून हे मंदिर आहे. म्हणजे इतकं अनफॉर्च्युनेट आपल्यासाठी की हे मंदिर प्रूव्ह करायला लागतं आपल्याला की हे मंदिर आहे म्हणून ह्या राज्यात.
बरं.
आणि इत- इतका समाजावर हा अन्याय आहे. सगळ्या विद्यार्थ्यांना इथं रिकामं केलेलं आहे. त्यांचे सगळं कॉट विकले, बेड विकले, पंखे विकले त्यांना.
बरं. अच्छा, म्हणजे विद्यार्थी राहायला या ठिकाणी होते, त्या विद्यार्थ्यांना इथून बाहेर बाहेर काढलं.
होते ना, त्यांना सगळ्यांना बाहेर काढलंय.
बरं.
सांगून बाहेर काढलं.
आता इथे कोणी राहत नाही आता सध्या.
बरं. ओके.
सगळी मेस, सगळं सात्विक जेवण होता म- मुलांसाठी, त्यांच्यावर संस्कार व्हायचे.
ओके.
अख्ख्या भारतातले स्टुडंट्स इथे राहायला यायचे. मी सुद्धा बाहेरूनच आलेलो, पण माझं आयुष्य ह्या एच एन डी मुळे बनलंय.
ओके. अच्छा.
इतकं दुःख होतंय की हे ह्या फक्त व्यापारासाठी आपण देवाला विकलाच, याच्यापेक्षा वाईट काही नाही असू शकत समाजात.
बरं. ओके, पण याच्यामध्ये जे ट्रस्टी आहेत, जैन समाजाचेच आहेत, त्यांनीच या संपूर्ण व्यवहाराला मान्यता दिली असा आरोप होतोय. त्यांची भूमिका काय? तुम्ही काही जाणून घेण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याशी बोलला की त्यांनी असं का केलंय?
ते समोर येत नाहीत.
बरं.
ऍक्च्युली जे निर्णय घेतात ते समोर येत नाहीयेत आणि समाजाला काही सांगत नाहीत. न सांगता सगळा व्यवहार केला आहे, त्याच्यामुळे हे सगळं समाजाला अंधारात ठेवलं.
बरं.
अगोदर आम्हाला असं एक नॅरेटिव्ह होतं की हा प्लाय प्रायव्हेट ट्रस्ट आहे, त्याच्यामुळं ट्रस्टीजला काय करायचं करू शकतो. पण नंतर आमच्या जे लोकांनी तिथं आर टी आय करून डॉक्युमेंट्स काढले, त्यात काय आलं की हा पब्लिक चॅरिटेबल ट्रस्ट आहे आणि त्यात असे क्लिअर क्लॉज आहेत की हा विकू शकत नाही ट्रस्ट.
बरं.
त्याच्यामुळे आम्ही सगळं समाज एकत्र येऊन आता सांगतो की आम्हाला हे सेल डीड कॅन्सलच व्हायला पाहिजे. बाकी आमची काहीच डिमांड नाही. आम्हाला सेल डीड कॅन्सल व्हायला पाहिजे, तोपर्यंत आम्ही आमचं आंदोलन थांबवणार नाही.
ओके. तर या जागेचा जो काही व्यवहार झाला तो व्यवहार रद्द करण्यात यावा अशी मागणी जी आहे ती यांची आहे. खरं तर या संपूर्ण प्रकरणामध्ये पुण्याचे खासदार आहेत Murlidhar Mohol, त्यांची भागीदारी असलेल्या एका कंपनीशी हा व्यवहार झाला असं देखील आरोप केला जात होता. तुम्हाला काय वाटतं? कारण अनेक दिवसांपासून तुम्ही लढताय, मात्र अजून काही यश येताना दिसत नाहीये.
याच्यामध्ये मुख्य उद्देश आमची सेल डीड कॅन्सल करणे आहे आणि याच्यामध्ये आम्ही राजकीय भाष्य कोणतेही करणार नाही, कारण आमचा जे उद्दिष्ट आहे हे सेल डीड कॅन्सल करणे, कारण आमचा मुद्दा भरकटून हा प्रश्न तसाच राहील आणि दुसऱ्या गोष्टी होत राहतील हे जाणवते. आणि आम्ही त्यामुळे पूर्ण जो समाज आहे आमचा सेल डीड कॅन्सल करणे आणि ह्याच्यासाठी आम्ही आवाहन करतोय की हा प्रश्न सोडवण्यासाठी इथले जे आहेत जे प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी याच्यात लक्ष घातलं पाहिजे. कारण तुम्ही जर बघितला तर संपूर्ण भारतामध्ये जैन समाजाचा आता हा ज्वलंत प्रश्न चालू आहे. आमचं हे शिक्षणाचं विद्येचं जे हॉस्टेल होतं ते विकलं जात आहे. त्याच्यानंतर जैन धर्मियांचे जे मंदिर हे स्वतःच्या जागेवर, हे कुठले अतिक्रमणात नाही.
नाही, परंतु आज सकाळी मी पाहिलंय काही जैन धर्माचेच लोक आहेत, त्यांनी सांगितले की या प्रकरणात कुणी राजकारण्यांनी पडू नये, जैन समाजातील लोक हा मुद्दा सोडवण्यासाठी सक्षम आहेत, असं जैन समाजातील काही लोकांचं म्हणणं आहे.
आम्ही सगळ्यांना हे करतो की हा प्रश्न सोडवण्यासाठी सगळे जे सत्तेतील आहेत, विरोधातील यांनी एकत्र यायला पाहिजे. आम्ही त्यांचं स्वागत करतोय आणि हा प्रश्न सोडवला पाहिजे. आम्हाला कुठल्याही कुणावर टीकामध्ये जाणार नाही किंवा कुणाच्या समर्थनामध्ये आम्ही जात नाही. आमचा प्रश्न सोडवण्यासाठी जे जे ह्याच्यामध्ये आमच्या लढ्यात सहभागी होण्यासाठी आहेत त्यांनी पुढे यावं, पुढाकार सुद्धा घेणार घेणार असतील तरी सुद्धा त्यांनी घ्यावा, तर हा प्रश्न सोडवून द्यावा.
प्रश्न सोडून द्यावा. तुम्हाला काय वाटतं? खरं तर खूप मोठी जागा आहे, अनेक विद्यार्थी या ठिकाणी होते, जसं यांनी सांगितलं की विद्यार्थ्यांना बाहेर देखील काढलं इथून.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी अ, अख्ख्या भारतातनं मुलं शिकायला येत होती आणि जेव्हा आम्ही आमच्या मुलांना, आई वडील मुलांना या ठिकाणी पाठवत होतो, त्यावेळेस आम्हाला एक विश्वास होता की या ठिकाणी मुलांवरती चांगले संस्कार होणार आहेत, कारण इथं मंदिर आहे आणि मुलांना जैन धर्माचे संस्कार पण मिळत आहेत. त्यामुळे एक विश्वास होता की आपली मुलं बिघडणार नाहीयेत. आणि आज इथं मुलं राहत नाहीयेत, हे मंदिर विकलं जातं, ही जागा विकल्या जाते. मग ह्याच्यापेक्षा वाईट गोष्ट अशी आमच्या लोकांसाठी काय आहे?
ओके अक्षय, खरं तर जे ट्रस्टी होते त्यांनी इतक्या मोठ्या समाजाला अंधारात ठेवून हा निर्णय घेतलाय. आता तुम्ही म्हणता की ते पुढे येऊन बोलत नाहीत, याच्या पाठीमागं कोण आहे, काय वाटतं तुम्हाला? त्यांनी असं इतका मोठा व्यवहार कसा समाजाला अंधारात ठेवून कसा घेतलाय?
नाही, काय एकंदरीत एक कुंपण आणि शेत खाल्लंय. म्हणजे आमचे म्हणजे जे ट्रस्टी जे होते यांनी सर्व अंधारात ठेवून हे व्यवहार केला आणि हा आत्ताचा नाहीये. दोन हजार तेवीस नोव्हेंबर मध्येच चिराग दोशी जे आहेत, म्हणजे चकोर दोशींचा मुलगा जो ह्या इथे ट्रस्टी आहे, त्याने एका चॅनलला सांगितलेलं की दोनशे तीस कोटी रुपयांची रक्कम आमच्याकडे दीड वर्षात येणार आहे आणि ती दोनशे तीस कोटी रुपयांची रक्कम जी ती हीच होती, हे याच्यावरनं हे झालेलं आहे.
म्हणजे अनेक वर्षाचा प्लॅन होता ही.
हो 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 म्हणजे हे बऱ्याच पासून त्यांचं पूर्ण प्लॅनिंग चालवलं आणि त्यांची मोडस ऑपरेंडी जी त्यांनी एकदम सिस्टमॅटिकली करून ठेवलेली की जेणेकरून लोकांच्या लक्षात येऊ नये. परंतु ज्यावेळेस सर्व माजी विद्यार्थी आणि सर्व समाज एकत्र आला मे महिन्यामध्ये, मग तेव्हापासून सर्व आम्ही डॉक्युमेंट्स काढायला ज्यावेळेस सुरुवात केली, मग बऱ्याच गोष्टी यांची भानगडी जे जे काही होती हे सर्व समोर यायला सुरुवात झाली.
आणि यात सगळ्यात महत्वाचं काय ना की काल जेव्हा नांदुरकर आले होते ट्रस्टी एक, त्यांनी ऑन जयंत नांदुरकर त्यांनी ऑन कॅमेरा म्हणलं की आता एवढं काही सगळं होतंय तर मला प्रामाणिकपणे सांगू वाटतंय की हा व्यवहार जरी आत्ता झालेला दिसत असेल तरी दोन वर्ष झाले आमचं बोलणं चालू होतं.
जयंत नांदुरकर.
म्हणजे हे जे त्यांनी दाखवण्याचा प्रयत्न केला की हे पब्लिक ऑक्शननी झालेले डील आहे, हे पब्लिक ऑक्शननी झालेलं नाही, हे प्रायव्हेट डील आहे. फक्त लोकांच्या डोळ्यांमध्ये धूळ झोकण्यासाठी, दिशाभूल करण्यासाठी, ती फक्त प्रोसिजर कंप्लीट करण्यासाठी कागदोपत्री त्यांनी ते सगळा व्यवहार केलेला आहे. आणि म्हणूनच हा संशयाचा पारा खूप वाढत चालला आहे की याच्यामध्ये भरपूर लोकांचं जे कनेक्टेड आहेत नाही आहेत, आज म्हणतायत की आमचा काही संबंध नाही, आम्ही बाहेर पडलो वगैरे वगैरे, तर सगळ्यांचा संबंध असण्याचे खूप सारे संशयाचे याच्यामध्ये तार जुळून येत आहे.
बर
कारण होतंय कसं की जे ऑप्शन मागवले तीन बीड्स, त्या बीड्सचे जे फॉन्ट, लेटर जे टाईप आहेत ना, ते सगळे एकसारखे आहेत, फक्त नाव आणि अमाऊंट बदलली.
बरोबर, हो बरं,
म्हणजे हे टोटल जे आता ट्रस्टमध्ये लिंक्ड जे असते ना, ती सगळी मॅनेज मॅनेज करूनच केलेलं आहे की पुढचं लक्ष अगोदर फायनल केल्यानंतर त्याच्या वाटाघाटी केल्या.
ओके ओके. तर आपण पाहू शकता पुण्यातील हीच ती जागा आहे जैन बोर्डिंग हाऊसची, ज्या जागेवरून मागील काही दिवसांपासून वाद सुरू आहे आणि आज या ठिकाणी खरं तर मोठ्या संख्येने हे जैन समाजातील नागरिक असतील एकत्र जमा झाले.
एक सर्वात महत्वाचा मुद्दा राहिला.
खरं तर जेव्हापासून या जागेचा हा जो वाद सुरू झाला तेव्हापासून या जागेवर हे जैन समाजातील नागरिक मोठ्या संख्येने एकत्र येतात आणि हा जो काही व्यवहार झालाय तो व्यवहार रद्द व्हावा अशी त्यांची आग्रही मागणी जी आहे ती अजूनही ठाम आहे. पुण्याहून किरण शिंदे, लोकमत व्हिडिओ.